मी अनेक वेळा सांगत असतो मित्रांनो राधाकृष्णाचं प्रेम आणि अने सुद्धा अनेक वेळा मी पाहतोय म्हणजे या दोन चार दिवस वर्षात मी पाहतोय बुवा सुंदरच कार्यक्रम करतात फार माझ्या माझ्याशी तर असताना बाबा करतात ना दुसऱ्याशी कुणाशी आपला काय झिंगा झाडत असतील काय बोलत असतील त्याशी मला काही घेणं देणार नाही पण माझ्याशी जेव्हा जेव्हा त्यांचे कार्यक्रम झालेत सोज्वळ सुंदर गवळण त्यांनी मला लावलेलं ला आहे त्यामुळे मग मला सुद्धा त्या तसाच प्रतिकार किंवा तसं प्रत्युत्तर त्यांना द्यावं लागतं खूप सुंदर कार्यक्रम आवाजसुद्धा सुंदर आहे प्रश्नच नाही आणि तुम्ही आता पाहालच तुम्ही पाहिलेलं गेल्या गेल्या वर्षीसुद्धा आणि त्याच्याप्रमाणेच मी त्यांना देण्याचा प्रयत्न करतो विषय आधारूनच मी, मी अनेक वेळा सांगितलेला आहे माझ्या मावल्यांचा माझ्या हिंदू देवी देवतांचा अनादर करून मला गवळण नाही घ्यायची निश्चितपणे तो मान राखून तो आप राखूनच या ठिकाणी गवळण थोडीशी टिचकी आहे थोडीशी आहे ती तुम्हाला कळेल कारण ही ज्ञानेश्वरांची भाषा आहे माझी नाही काय सांगू माझ्या मराठीची कौतुके अमृतात ही पैजा जिंके अशी माझी मराठी आहे तिची बोली आहे वेगळी एक वेगळी लकब आहे एक वेगळं ठाटणी आहे ती मांडण्याची पद्धत मांडण्याची शैली जर असेल तर त्यातून विनोद किंवा त्यातून निश्चितपणे जे तुम्हाला अपेक्षित आहे ते निश्चितपणे येतात ती आणि तेवढीच शैली या ठिकाणी सादर करतोय गुवानसं सा मन दुखवण्याचा किंवा कुणालाही माझ्या समाजातल्या माझ्या मायमावल्यानं दुखवण्याचा कोणालाही प्रयत्न नाही थोडीशी गंमत आहे तर एवढाच विषय आहे विषय आधारून आहे पटवून देतो कसा येतो ऐका गोकुळीचा राणा जरी तो नंद होता गोकुळीचा राणा जरी तो नंद होता पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता गोकुळीचा राणा तो नंद होता पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता पण तरी ही गोकुळी पण तरीही गोकुळी आनंदी आनंद होता देवकीच्या पोटी तो मुकुंद होता आणि मग आणि मग वसुदेवानं सोडलं वसुदेवांना सोडलं गोकुळामध्ये कृष्ण वाढायला लागला राधा आणि सगळ्या गवळण त्याला अंगा खांद्यावर खेळवायला लागला कारण कृष्ण चौदा वर्षांनी राधेपेक्षा लहान असं म्हटलं गेलेलं आहे काही ठिकाणी बराच सवयाचा आणखीन इकडं तिकडं उल्लेख आहे तो, तो थोडीशी तफावत ती ग्रंथाच्या आधारे असेल ती मला त्याशी घेणं देणं नाही पण चौदा वर्षांनी कृष्ण राधेपेक्षा लहान त्या अंगा खांद्यावर राधेनं खेळवलं आणि मग लहान मुलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शिवमसुद्धा आहे आता बरीचशी मुलं मलाही मुलं मी पण दोन मुलांचा बाप आहे आपण आपणही सगळे या गर्दीमध्ये असाल तर लहान मुलं जेव्हा आपण खेळा अंगावर जेव्हा त्याला खेळवतो पण मित्रांनो फार हलत नागासारखं अगदी डुलतं आहे का नाही एवढंच राधा म्हणते यशोदे माईला एवढंच म्हणते एवढा साधा सोपा विषय कसा घेतला का आजच माझा झालाय पगार राधा म्हणते हा नंद लाला यशोदेला म्हणते दिसा या काळा हा नंद लाला दिसा या काळा अंगात याच्या लय भारी चाळा घेतले मी उचलून आणि काढली गचलून आन। लहान होता घेतली मी उचलून काढली गचलून याच्या हातात दिली या असाय दुधाची दुधाच्या वरची याच्या हातात दिली असाय माझ्याशिवाय हा राहत नाय कुणाशी नाही आईशी ती म्हणते अगं माय यशोदे माय हा का असा हलतो ग बघ ना बघ ना ग बघ ना ग हलतोय कसा हलतोय बघ ना ग नागासारखा डुलतोय कसा हलतोय बघ ना ग हलतोय ना ग हलतोय कसा माय यशोदे माय राधा म्हणते एवढा साधा विषय बघा कसा घातलाय हा नंद दिसाया काळा अंगाला याच्या लई भारी उचलून काढली गचलून घेतली मी उचलून काढली गचलून याच्या हातात दिली असाय याच्या हातात दिली असाय माझ्या शिवाय हा राहत नाही माझ्या शिवाय हा राहतच नाही बघ ना ग हलतोय बघ ना बघ ना ग हलतोय माय हा माय बघ ना ग कसा हलतोय बघ ना ग कसा हलतोय हल एवढाच विषय आता तुम्ही काय वेगळं समजू नका बघ ना ग बघ ना ग हलतोय हलतोय बघ ना किती हा थांबतच नाही रागे थांबतच नाही कमरेवर राधा म्हणते एवढा साधा विषय घेऊया चला

माझ्याशी वाय राहतच नाही माझ्याशी वाय राहतच नाही बघ नाल पै कसा हमाय माझ्याशी वाय राहतच नाही बघ ना गल पै कसा हमाय माझ्याशी राहतच नाही बघ नाग हल पय कसा हमाय माझ्याशी राहतच नाही बघ नाग हल पै कसा हमाय माझ्याकडे बघ तू माझ्या शिवाय राहतच नाही माझ्या शिवाय राहतच नाही बग नाग गलतोय कसा हमाय माझ्या शिवाय राहतच नाही बघ नाग हलतोय कसा हमाय माझ्या शिवाय राहतच नाही बघ नाग गलतोय कसा हमाय माझ्या शिवाय राहतच नाही बघ नाग हलतोय कसा हमाय गोजीरवान फाळ हे सुंदर गोजीरवाण फाळ हे सुंदर गोजीरवान बाहेर जाईल खायाला जाईल राहून दक्ष ठेव जरा लक्ष राहून लक्ष राहून दक्ष ठेव जरा लक्ष आता फुटलत त्याला पाय आता ते त्याला पाय माझ्या राहतच नाही हा माझ्या राहतच नाही बघ ना हलतोय कसा हा हमाय माझ्या राहतच नाही बघ ना ग हलकोय कसा हाय माझ्या शिवाय राहतच नाही बघ नाग हलतोय कसा हमाय माझ्या शिवाय राहतच नाही बघ नाग हलतोय कसा हा माय शेवटचा अंतरा शाहीर लक्ष असू द्या शब्दछळ निश्चितपणे आहे शब्दछळ आहे तुम्ही बोलायचं नाही बघ नाग बलतच हलतच हाच माझा मतीत अर्थ आहे शब्दछळ निश्चितपणे आहे निश्चितपणे आहे मी मान्यच करतो ते शब्दछळ आहे ते समजणाऱ्याला कळणार आहे म्हणून ऐका झिम्मा बुवा जिम्मन बुवा जिम्मा बो जिम्मन ऐका का राधा खेळून राधा खेळून राधा खेळून रोज रोज काना कानाचा घेतली चुम्मा रोज रोज काना तर चुम्मा रोज रोज कानाचा घेतली चुम्मा लहान मोलाचा कोणी घेत आहे पप्पी मुका कोणी घेत आहे लहान मुलाचा हा आणि चौदा वर्षापेक्षा ला चौदा वर्षाला राधा चौदा वर्षानं मोठी असा काही ठिकाणी उल्लेख आहे वयाची तफावत निश्चितपणे वेगवेगळ्या करतात असेल मी अजूनही तुम्हाला सांगतोय नाही तर तिथं आणखी अडक अडक अडीबाजी करा कराल चौदा वर्षांनी मोठी राधा हा म्हणून ती चुम्मा घ्यायची मुगा घ्यायची लहान मुलाचं आपणही घेतो तशी ती राधा घ्यायची म्हणून जिम्मा बुआ जिम्मन बुआ ऐका राधा खेळून जिम्मा न राधा खेळू न जिम्मा कवळा राधा खेळू न जिम्मा रोज रोज कानाचा घेते या चुम्मा रोज रोज कानाचा घेते या चुम्मा रोज रोज कानाचा घेते या चुम्मा अंकुशवाणी शिकून गाणी अंकुशवाणी शिकून गाणी कवी सागर मंजुळ गाय कवि सागर मंजुळ गाय माझ्या शिवाय राहतच नाही माझ्या राहतच नाही हमाय माझ्या शिवाय कसा हमाय माझ्या शिवाय राहतच नाही मग नग हलतोय कसा हमाय माझ्या शिवाय राहतच नाही मग नग हलतोय कसा हमाय आनंद लाला दिसाया काळा मी उचलून काढली त्याच्या हातात दिली असायच्या माझ्या शिवाय राहतच नाही बघ न हलतोय कसा हवाय माझ्या शिवाय राहतच नाही बघ न हलतोय कसा हवाय माझ्या शिवाय राहतच नाही बघ नाय माझ्या शिवायच नाही बघ नाशिवाय राहतच नाही राधा म्हणते बघ ना ग हलतोय बघ ना गोय कसा हा देवा बघ ना ग शब्दछाळ आहे वा निश्चितपणे आहे आणि तेवढा नसेल तर हा शक्ती तो नसता मग इथं भजनाची भारी असते याला शक्ती म्हणतात आणि शब्दछळ मी केलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्यात मी पटाईत आहे पारंगत आहे आणि त्याच्यामुळेच आज लोक बोलवतात काय शिंदेला अबा शब्दछळ आहे निश्चितपणे आहे ते त्यांना घ्यायचं आहे ज्यांना घ्यायचं आहे तसा ज्यांनी त्याने अर्थ घ्यावा मला हेच म्हणायचंय बघ नाग येशो ते माहिती किती हालतोय हा माझ्याशिवाय राहत नाही राधा म्हण बघ नाग किती हालतोय नागासारखा बघ नाग बघ नाग आ, दोन शब्द दोन अर्थ आण दिले आहे तुम्ही राग मानू नका हा किलो किलो घ्या तुम्ही मनावू नका घेऊ किलो किलो घ्या झेपूर